जांभई कोणाला येत नाही? दिवसभरात आपण अनेक वेळेला जांभई देतो, पण विचार करा, तुम्ही जांभई देताय आणि अचानक तुमचा जबडा अडकला तर, तोंड पुन्हा बंदच नाही झालं तर? केरळमध्ये एका माणसाचा जबडा जांभई देताना अडकला, पण असं का होतं? चला आजच्या व्हिडिओमध्ये याबाबत जाणून घेऊ. व्हिडिओ आवडला तर तब्येत पाणी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. तर याला वैद्यकीय भाषेमध्ये TMJ म्हणजे टेम्पोरो मॅन्डिब्युलर जॉईंट डिस्लोकेशन म्हणतात. सोप्या शब्दात तुमचा खालचा जबडा आणि कवटीला जोडणारा सांधा किंवा जॉईंट म्हणजे TMJ. Cleveland क्लिनिकच्या माहितीनुसार यात तुमचा लोअर जॉबोन टेम्पोरो मॅन्डिब्युलर जॉईंट पासून दूर होतो. ही एक आपत्कालीन परिस्थिती आहे, कारण यामुळे तुम्हाला खाता किंवा बोलता येत नाही. मग डॉक्टर हळूवारपणे जबडा पुश करून मूळ जागी आणतात. तुम्ही केरळच्या व्हायरल व्हिडिओमध्ये डॉक्टरला डिस्लोकेट झालेला जबडा पुन्हा हळूच पुश करून मूळ जागी आणताना पाहिला असेल. जांभई देताना आपला जबडा उघडतो आणि पुन्हा बंद होतो, ही त्याची नॉर्मल प्रोसेस आहे. पण काही वेळेला जांभई देताना किंवा काहीतरी खाताना तुमचा खालचा जबडा पुढे येऊन कवटीच्या सांध्यातून तात्पुरता बाहेर येतो आणि पुन्हा आपल्या जागी जात नाही. त्यामुळे जबडा उघडल्यानंतर बंद होत नाही. मग तुम्हाला प्रश्न पडेल, हे कोणत्या परिस्थितीत होऊ शकतं? क्लिव्हलँड क्लिनिकच्या माहितीनुसार मोठी जांभई देताना, हसताना किंवा खूप मोठं सँडविच खाताना जबडा डिस्लोकेट होण्याची शक्यता असते. तर मेडिकल लिटरेचरच्या माहितीनुसार खूप जास्त गम खाल्ल्यामुळेही होऊ शकतं. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ हेल्थच्या माहितीनुसार जबडा डिस्लोकेट होण्याचं प्रमाण हे कमी आहे, म्हणजे जवळपास 3% आहे.
पण तुमच्यासोबत कधी असं घडलं तर काय कराल? पहिली गोष्ट, अजिबात पॅनिक होऊ नका आणि घाईघाईने जबरदस्ती करून आपला जबडा बंद करण्याचा प्रयत्न स्वतः अजिबात करू नका. जबड्याची रचना खूप डेलिकेट असते, त्यामुळे तात्काळ वैद्यकीय मदत घ्या, डॉक्टरांकडे जा किंवा जांभई देताना खालच्या हाताने जबड्याला थोडासा आधार द्या. आपण दिवसभरातून साधारणतः 5 ते 20 वेळेला जांभई घेतो, त्यामुळे हा व्हिडिओ आपल्या सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडला तर चॅनल लाईक आणि तब्येत पाणी सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या विविध माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तब्येत पाणी चॅनल नक्की पाहत जा.